Kunya Rajachi g tu Rani या मालिकेचा शेवटचा भाग शनिवारी सोळा मार्च प्रसारित करण्यात आला. अखेर गुंजा आणि कबीरच्या लग्नाने त्यांची लव्ह स्टोरी आणि मालिकेचाही गोड शेवट करण्यात आला. स्टार प्रवाहच्या सोशल मीडियावरून कुन्या राजाची ग तू राणी मालिकेबाबत एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. यामध्ये या मालिकेला दिलेल्या प्रेमासाठी प्रेक्षकांचं आभार मानण्यात आले आहे. पण चांगली मालिका लवकर संपवल्यामुळे या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आई कुठे काय करते ती सिरियल संपवा आणि कुण्या राजाची ग तू राणी राहू दे, अशी कमेंट एकाने केली आहे. तर दुसऱ्याने खूप लवकर मालिकेचा शेवट केला असं म्हटलं आहे. आई कुठे काय करतेची स्क्रिप्ट चेंज करा, तेवढी डोकं तापवायची कामं का संपवली? भाग दोन लवकर येऊ द्या, खूप छान झाली मालिका, खूप खूप शुभेच्छा, एवढ्या लवकर का संपवली, अशा अनेक कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहेत.